रामलल्लांचं दर्शन सर्वांना घडवणारे म्हणजे अजय आप्पासाहेब खेडेकर हे आता आपल्या सोबत आहेत. आपण आज त्यांच्याकडून जाणून घेणार.
जय Shri Ram, जय जय Shri Ram, जय Shri Ram, जय जय Shri Ram, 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 जय भारत माता की जय, जय Shri Ram, जय Shri Ram.
काय सांगाल भाऊ, आज तुम्ही पुणे ते अयोध्या साधारण किती लोकांना हा प्रवास करताय?
जय Shri Ram. आज माझ्या प्रभागातील 100 महिला आणि पुरुष आणि ज्येष्ठ नागरिकांना मी अयोध्येसाठी एक आमची ट्रिप चाललेली आहे. खरंच भारतीय जनता पक्षाचं कौतुक आहे. मोदींच्या सांगण्याप्रमाणे त्यांच्या आदेशावरून प्रत्येक भागातील नागरिकांना, त्याच्यामध्ये कुठल्या हेवे कुठल्या जाती धर्माचा विषय नाही, कुठल्या पंथाचा विषय नाही, सर्व धर्म समभाव अशी योजना आहे. आणि त्यामार्फत सर्वजण आज गुन्ह्यागोविंदाने एकत्र येऊन आमचं कुटुंब, आमच्या प्रभाग 18तील सर्वजण आज अयोध्येच्या रामलल्लाच्या दर्शनाला चालले. हा एक अचानक ठरलेला एक लाभ योग आमच्या नागरिकांना मिळतोय आणि त्यांची सेवा करण्याचा योग माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आलाय, हे खरंच मी माझं भाग्य मानतो. पण आज एक आनंद होतोय की आमचं अचानक काल दुपारी 3 वाजता ठरलं आणि आज संध्याकाळी 7च्या ट्रेनने आम्ही सगळेजण अयोध्येला चाललेली लोक आहेत. मला खरंच आनंद वाटतोय की मला या सर्वांची सेवा करण्याची संधी आज या ठिकाणी या नागरिकांच्या मार्फत मिळतीये. ही अशीच सेवा करण्याची संधी मला दरवर्षी मिळावी ही विनंती करतो. अशी जवळजवळ 900 नावं माझ्याकडे आलेली आहेत. त्यातल्या आज 100 नावं, 100 स्त्री पुरुष कोण अशी जसे ज्यांना फोन गेले आणि ते आलेत त्यांना आम्ही घेऊन चाललेलो आहोत आणि ते सर्व आनंदाने जातील, व्यवस्थित दर्शन घेतील आणि व्यवस्थित सुखरूप परत येतील. हाच रामलल्लाचा आशीर्वाद आम्हाला असेल असं मी मानतो.
साधारण किती दिवसाचा हा प्रवास असणार आहे?
6 दिवसाचा प्रवास आहे. आज संध्याकाळी 7 वाजता निघाल्यानंतर, रविवारी निघाल्यानंतर मंगळवारी सकाळी 9:30 वाजता ट्रेन तिथे पोहोचते. त्यानंतर बुधवारी निघाल्यानंतर शुक्रवारी पहाटे या ठिकाणी सर्व लोक परत येतात. ही सर्व व्यवस्था पुढे जेवण खावण, तिथे राहण्याची व्यवस्था ही सर्व भारतीय जनता पक्षाच्या वतीने, आमच्या सारख्या कार्यकर्त्यांच्या वतीने मोदीजींच्या मार्फत केली जाते. हा एक आमचा आम्हाला अभिमान आहे.
आपल्या भागातील कार्यक्षम नगरसेवक अजय शेठ खेडेकर यांच्या कृपेने आणि त्यांनी केलेल्या या प्रयत्नामुळे आज आम्हाला एवढं सर्वांना रामलल्लाचं दर्शन घेण्याची संधी मिळते. तर आम्हाला सर्वांना जे दर्शन होईल त्याचा लाभ आम्हाला होईलच, पण या सर्वांच्या बाबतीत जे काही पुण्य मिळेल त्याचा लाभ यांना सुद्धा खरोखरच रामराज्य आल्यासारखं होईल आणि त्यांना त्याचा लाभ होणार. हीच आमची ईश्वरचरणी प्रार्थना.
नमस्कार, मी रविराज किशोर शर्मा. आमच्या वॉर्डमधले नगरसेवक अजय अप्पासाहेब खेडेकर यांनी अयोध्यासाठी खास विशेष सगळ्यांना घेऊन जाण्यासाठी व्यवस्था केली आहे, त्याच्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्ही पाहू शकता की इथं सर्वच्या सर्व लोक फक्त आणि फक्त अजय अप्पासाहेब खेडेकर यांच्यामुळे आलेले आहेत. सो त्यांचे खूप खूप शतशः आभार आणि जय Shri Ram.
रामचंद्र की जय. गेली 500 वर्ष आपले भारतीय लोक राम मंदिरासाठी हजारो लोक मेली आणि ते राम मंदिर बांधण्यासाठी हे यश आपले पंतप्रधान मोदींना आलं आणि त्यामुळं त्या नवीन मंदिरासाठी जे जे शहीद झाले त्यांच्यामुळे हे मंदिर होत आहे, ही भावना आपल्या पंतप्रधानांनी व्यक्त केली आणि त्यामुळेच आपण पण आज दर्शनाला जात आहोत. ह्या कार्यासाठी मोदींना आणि आपल्या खेडेकर भाऊंना शतशः प्रणाम. धन्यवाद.
अजय खेडेकर भाऊ यांनी अयोध्येची ट्रिप छान काढली, त्यांचं अभिनंदन आणि मोदी सरकारतर्फे नमस्कार.
जय Shri Ram. अजय आप्पासाहेब खेडेकर यांनी सुंदर आयोजन केलेले आहे आणि भारतीय जनता पार्टीतर्फे आम्ही सगळं आयोजनबद्ध आहोत. आम्ही त्यांचेच माणसं आहोत, खडकमाळीतले आम्ही राहणारे आहोत आणि ही ट्रिप याची पहिल्यांदा करत आहोत आम्ही अयोध्येची. जय Shri Ram. खूप खूप शत शत प्रणाम.
आमच्या येथील अजय आप्पासाहेब खेडेकर यांनी आज आम्हाला अयोध्येला जाण्यासाठी खूपच छान संधी दिलेली आहे. त्यांनी आमची व्यवस्थाही खूपच छान केलेली आहे. मी आमच्या सर्व रहिवाशांकडून खडकमाळ येथील आम्ही त्यांचे आभार मानतो. जय Shri Ram.
जय Shri Ram.
जय Shri Ram.
चांगलं आहे म्हणजे आमचे काका नगरसेवक ते कुठलंही कार्य असो ते पहिले हजर असतात आणि न बोलवता किंवा बोललं ना ते पहिले येतात आणि एवढं सर्वांना ते नेतात, हे चांगल्याची गोष्ट आणि सगळे यंग वगैरे येतात आणि त्यांनी अरेंजमेंट केली, खूपच छान असेल.
खडकमाळेतून आम्ही स्टेशनला, रेल्वे स्टेशनला इथं आलोय आता, मग आम्ही अयोध्येला जाणार.
कसं वाटतंय आज?
छान वाटतंय, छान वाटतंय, मस्त.
आम्ही खेडेकराकडनं अयोध्येला निघालेले आहे. त्यांच्या मार्फत आम्हाला त्यांचे खूप आभार मानायचे की आम्हाला खरंच आम्ही खडकमाळा इथून निघालोय, त्यांनी त्यांचा खूप आम्हाला आधार आहे, त्याच्यामुळे आम्ही त्यांचे आभार मानतो. रामाचं दर्शन पहिलं, पहिलं रामाचं दर्शन, नंतर मग सगळं अयोध्या नगरी बघायची की हौस आहे आम्हाला. हा.
खेडेकर अजय बाप्पा खेडेकरांतर्फे चाललो आहे. त्यांनी आमची सगळ्यांची म्हणजे बुकिंग वगैरे केली होती त्यासाठी.
अजय भाऊ खेडेकर आहेत, त्यांच्यातर्फे आम्ही अयोध्येला चाललोय आणि ट्रेनने चाललेलो आहे. त्यांनी आमची व्यवस्था चांगली केली आहे, त्यामुळे आम्ही त्यांच्या बरोबर जातो. नमस्कार.
आम्ही अयोध्येला चाललोय. खेडेकर साहेबांच्या मुळे आम्हाला विद्या घडती आणि त्याच्याबद्दल त्यांचा आम्ही आभारी आहे.
आम्ही खेडेकरांतर्फे चाललोय अयोध्येला. पहिलेच वर्ष आहे हा. आम्ही देवीला पण रामाच्या दर्शनाला पण जाणार आहोत.
त्यांचे आभार आहेत खेडेकरांच्या आमच्यावर.
आमची ट्रिप निघाली, एवढे खूप आनंद झाला, म्हणजे खूप म्हणजे खूपच आनंद झाला. खेडेकरांच्या तर्फे आम्ही चाललोय, पुण्याहून अयोध्येला चाललोय, त्याच्यामुळे खूप आनंद झाला आणि आम्ही पहिल्यांदाच चाललोय लेडीज असे, त्याच्यामुळे खूप आनंद झालाय आणि त्यांचे खूप मनापासून आभार.
आम्ही आता अयोध्येला चाललेलो आहे अजय भाऊ यांच्या मार्फत. याच्या आधी पण त्यांनी एक सहल नेलेली आहे. आता आम्ही हे दुसऱ्यांदा.
आम्ही अयोध्येला चाललो आहे खेडेकरांच्या तर्फे. खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय. सगळेजण चाललंय, सगळे एन्जॉय करणार आहे, तिथे जाऊन छान दर्शन करणार आहे. सगळं पुण्य खेडेकरांना मिळणार आहे, त्यामुळे आम्ही चाललोय. आम्हाला खूप छान वाटतंय, खूप मजा येते.
चंद्रकला सुभाष बोराटे. आम्ही आज आप्पा खेडेकर यांच्यातर्फे अयोध्या येथे चाललोय. ही पहिलीच वेळ आहे. खूप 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 आनंद होत आहे.
पहिल्यांदा चाललोय आम्ही, चार जोडी चाललोय एन्जॉय करण्यासाठी, देवाचे दर्शन करण्यासाठी. अजून काय तिथे नवीन असेल तर बघणार.
नगरसेवक खेडेकर आम्हाला अयोध्या नगरीला घेऊन चालले, त्याबद्दल त्यांचे शतशः आभार. जय Shri Ram.